हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. न किसता बनवूया गाजराचा हलवा. आपण पाठीमागचे आणि पुढचे टोकं काढून टाकू. गाजराचे बारीक असे पीस करून घेऊया. अशा पद्धतीने गाजर कापून घ्यायचे आणि त्यानंतर गॅसवर कुकर तापत ठेवू. हे पीस त्यामध्ये टाकून घ्यायचे. त्यामध्ये एक चमचा आपण तूप टाकून घेत आहोत. चांगले परतून घ्यायचे असे. त्यामध्ये हे साई सहित एक कप दूध टाकून घेत आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित हलवून घ्यायचे. अच्छा, चार शिट्ट्या करून घेऊया. कढई तापत ठेवूया. गार झालाय तर बघूया. एक चमचा तूप टाकून घेऊया. थोडेसे परतून घेऊया. ड्रायफ्रूट परतून घेतल्यानंतर आपण हा जो हे करून घेतलेला गाजराचा हलवा आहे तर तो कढईमध्ये टाकून घेऊया. आणि चांगला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. छान असा तुपामध्ये आधी परतून परतून घ्यायचा व्यवस्थित. अशा प्रकारे आपला आता हा हलवा चांगला परतून झालेला आहे, एकदम छान परतला गेला आहे. तर त्यामध्ये अर्धी वाटी मी साखर टाकून घेत आहे. गाजराच्या गोडीनुसार साखर टाकायची आहे. काही काही गाजरं गोड असतात आणि काहींची थोडीशी चव कमी असते. आणि आता छान परतून परतून घेऊया आपण. आपण टाकत आहोत वेलची वेलचीची पूड. किस्ता कुकरमध्ये बनवलेला हा झटकीपट असा गाजराचा हलवा खाण्यासाठी तयार. न किसता झटकीपट बनवा कुकरमध्ये गाजराचा हलवा. अशा प्रकारचा हलवा तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसा झाला आहे तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.